मोहोळ मतदारसंघातील पेनुर या गावात विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांच्या माध्यमातून मोठा विकास झाल्याचं नागरिकांकडून ऐकण्यात येत होते. त्या अनुषंगाने मोहोळ मतदारसंघातील पत्रकार बांधवांनी त्या ठिकाणी जाऊन आढावा घेतला. पेनुर गावात असणारे रामदास चौरे यांच्या माध्यमातून विद्यमान आमदार यशवंत तात्या माने यांच्याकडे गेल्यास कोणतंही काम अपूर्ण राहत नाही असं नागरिकांनी सांगितले. त्यावेळेस नागरिकांनी आपल्या Solapur Times news चॅनलच्या प्रतिनिधींना त्यांच्या भावना सांगितल्या.
बोला, नाव सांगून तुमचं.
माझं नाव महादेव गणपत डोके, राहणार डोके वस्ती पेनूर. आमचा येण्या जाण्याचा जी जुना रस्ता होता तारापूर पेनूर, ते रस्ता बरेच दिवस पेंटिंगला होता. कमीत कमी 25 वर्षापासून आमची या जायची आपदा होती. ती यशवंत तात्या माने आमदार यांच्या निधीतून किंवा त्यांच्या प्रयत्नातनं हा रस्ता मंजूर करून पूर्ण केलेला आहे. आमची जाण्या येण्याची फार अडचण होती, ती अडचण त्यांनी आनंदाने दूर केलेली आहे. तरी आम्ही त्यांचा याच्याबद्दल धन्यवाद.
काय केलं, कसा प्रश्न सोडला नेमकं, काय केलं त्यांना?
तर त्यांनी त्यांच्या निधीतनं आणून दिला, सरकारनं प्रयत्न करून आम्ही त्यांच्याकडे गेलो. त्यांच्यानंतर परत त्यांनी काम करून दिलं आमचं.
म्हणजे
आमच्या येण्या जाण्याची फार अडचण होती, ती अडचण दूर झालेली आहे. आता आम्हाला काही टेन्शन राहिलेलं नाही.
अगोदर कसा होता रस्ता?
अगोदर या जायची पंचायत होती, माणसं घसरून पडत होती, इकडे यायला सुद्धा कोण वस्तीवर तयार होत नव्हतं. ते आमची फार आपदा होती इथे या जायची.
आमदारांनीच दूर केली.
हा आमदारनं दूर केलेली आहे.
चलो, नमस्कार. सोमनाथ मल्हारी डोके. मी पेनूर तारापूर रस्ता हा 25 ते 30 वर्षापूर्वी झालेला होता खडीकरणाचा. त्यानंतर अजिबात ह्याकडे लक्ष नव्हतं कोणाचंच. पण रामदासभाई चौरे यांच्या प्रयत्नातून आणि यशवंत माने यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण झालेला आहे आणि अतिशय मजबूत 3-4 लेअर झालेले आहेत. आणि आमचा डोके वस्ती हा जो रस्ता आहे तो सुद्धा खडीकरणाचा पूर्ण झालेला आहे. समाधानी, एक नंबर समाधानी. आणि आमदार बाळराजे पाटील त्यांच्या प्रयत्नातून सुद्धा हा रस्ता पूर्ण झालेला आहे.
किती निधी आला ह्या रस्त्याला?
ह्या रस्त्याला कमीत कमी 85 लाख रुपये निधी आलेला आहे. आणि आता फक्त एक लेअर राहिली, ती बी वरची मिशनची.
बरं, आता तात्या विधानसभेला उभा राहणार.
हां, उभा आहे म्हणजे फिक्सच आहेत.
कशी भूमिका असणार आहे मतदार म्हणून, काय भूमिका?
चांगली मतदान म्हणून चांगली भूमिका आहे या परिसरात. तर
तुमचं कसं?
आपलं उघडपणे आहे.
कोणाला?
यशवंत ते माने.
माझं नाव दादा डोके. हा आम्ही एक आमच्या रस्त्याचा असा प्रसंग होता की 25 वर्ष झाला आमचा रस्ता होत नव्हता. आम्ही लय पुढाऱ्यांकडे गेलो पण आमचा काय रस्ता कोणी केलेला नाही. मग आम्ही रामदासबाईकडे गेलो, मामा असे असे आमचं काम आहे, आमचा रस्ता मंजूर करा. मग मामा गेल्यानंतर आम्ही आमच्या मळ्यातली सगळं शेतकरी गेलो आणि गेल्यानंतर आम्ही भाऊसाहेबपाशी गेलो. भाऊसाहेबने आमचा शब्द मानला. पुन्हा आम्ही आमदार साहेबांपाशी बी गेलो, आमदार साहेबांनी बी मानला आणि आमचा रस्ता 10 दिवसाच्या आत मंजूर केला आणि आमच्या रस्त्याला 85 लाख रुपये मंजुरी आणली आमदार साहेबांनी, यशवंत तात्या मानेनी. आणि त्यानंतर आमचा रस्ता असा झाला की मजबूत झाला. आमच्या रस्त्यावर येता जाता पाऊस पडला तर आम्हाला जाता येत नव्हतं अक्षरशः. आणि अशा दुर्दैवी घटना घडल्या त्या 10 वर्षाखाली एक घटना घडलेली आहे. कारण थोडंसं काय तर प्रॉब्लेम झाला, काय तर सर्प चावला, पण जाता आला नाही, थोडा पाऊस पडला होता चिटचिट, ते जास्तवर त्याचा मृत्यू झाला. त्यामुळं लय भयान अडचणी होत्या आणि आम्हाला मोठी साथ मिळाली आमदार साहेबाकडून आणि आमचा रस्ता मजबूत झाला.
मग आता पडत्या पावसात गाडी घरापर्यंत जाते का?
आता वन वे जाते, हवेसारखी जाते.
रस्ता कसा झालाय?
आता एक नंबर सुपर झाला, एक नंबर. 4 थर आहेत रस्त्यावर, मजबूत आहे, साईड पट्ट्या भरल्यात, साऱ्या खोदल्यात, सगळं ओके मध्ये केलेलं आहे सगळं.
काय केलं? डोकं व्यवस्थित तुमच्या खाली.
हो, ह्यांना मुरमी करून दिलेला आहे. ह्यांचा बी राहिला होता पण ह्यांच्यात जाता येत नव्हतं की अक्षरशः अशी झाडं होतं की माप नाही, थोडा वैरवाद होता, त्या बी मिटवून घेतला. रामदास बाय आले, तुम्ही असं असं करा, दोघं जणी एकमेकाच्या सामर्थ्यानं काम करा, तुम्हालाच जायचं आहे असं म्हणले. त्यांचा बी शब्द पाळला, त्यांनी स्वतः आमदारच्या फंडातूनच रस्ता आम्हाला भरून दिला. त्यामुळे आम्हाला रामदासबाईची भरपूर साथ आहे आणि आम्हाला आमदार साहेबाची भरपूर साथ आहे.
पांडुरंग भैरव डोके. डोके वस्ती दूध व्यवसाय.
काय व्यवसाय काय? बर, किती वर्ष म्हणजे दूध व्यवसाय?
25-30 वर्ष दूध व्यवसाय आहे.
कशा रस्त्याची कशी अवस्था आहे काय ते?
रस्ते अवस्था बेकार आहे, लई बेकार अवस्था होती.
हां हां,
दोन चार वेळा भरून टाकलं, भरला आम्ही हातात वर्गणी करून.
हां, निघलं नाही.
एक वेळा केला पण ती पुन्हा काय त्याला कोणी केलं लक्ष दिलं नाही. येऊन जायची, रस्ता बघून जायची, मोजून जायची, माघारी जायची पळून, अशी करत होती. करतो करतो म्हणजे करत नव्हती.
काय त्रास होतो?
हां, तर लई बेकार झालं, चिखलाचा अवस्था लई बेकार, जायत नव्हतं अजिबात.
तुझं केंडबिंड कशी वाहून येत होता?
पेंड जात नव्हती, पडत होती, गाडी घसरत होती, लई अवस्था बेकार होती पहिली.
आता काय परिस्थिती आहे?
आता एकदम एक नंबर परत झाली. आता
काय परिस्थिती काय बदलली आता?
चांगली बदल, रोड चांगला झाला आहे, मजबूत झाला रोड आता.
कोणी केलाय?
रामदास चौधरीने केला आहे, यशवंत माने आमदार साहेबांनी केला आहे, बालाजी पाटलांनी केला आहे. सगळ्यांच्या सहकार्याने सहकार्य चांगलं झालं आहे आणि चांगला रोड केला आहे. रोड म्हणजे 2 नंबर काय झालेला नाही आहे. चांगला मजबूत, चांगला मोठा रोड चांगला झाला व्यवस्थित.
आता विधानसभेला काय
हां, जसं तात्या यशवंतदादा माने फिक्स, काय अडचण नाही.
फिक्स आहे?
उघड घेतलं तर काय अडचण नाही त्याला. काय काम केलं त्याला सहकार्य करायला काय अडचण नाही हो. आत्तापर्यंत केलं अर्धा तुकडा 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 करायची आणि मग मतं घेऊन जायची, उघड होती ती. याची बघायची, हिथपर्यंत याची हिथनं माघारी जायची, बघू ती सगळी जायची माघारी, एक तुकडा करायचा झाला विषय मिटला. किती 2 तुकडा झाला, तुकडा झालाय एकदम. रोड लय भरपूर, असं रोड काही होणार नाही, आम्हाला वाटतं रोड होणार नाही.
आता ह्यात तुकडं झाले झालाय.
ह्यात एक तुकडा नाही, अजिबात नाही.
चला, किती किलोमीटर झालाय?
किती झालं एवढं का मग किती झालं? 1800 किलोमीटर झालं. 1800 मीटर झालं, भरपूर झाला रस्ता.
आता रस्ता झाल्यानंतर दूध वाहतूक करायला कसं वाटतंय?
चांगला आता एक एक नंबर, एक नंबर, काय टेन्शन नाही.
केंडविंड आता गाडी
व्यवस्थित, काही सुद्धा टेन्शन नाही, व्यवस्थित जाते सगळे व्यवस्थित.
ठीक आहे.